नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. उन्हाळ्यात पाण्याचे संकट उभे राहिले होते, यामुळे पाण्यासाठी भटकंती करावी लागत होती. बीड जिल्ह्यासह शहरवासियांना पाणी टंचाईची समस्या जाणवू लागली होती. दरम्यान अवकाळी पावसाने बीडकरांची पाण्याची चिंता मिटली आहे, कारण परिसरात झालेल्या मुसळधार अवकाळी पावसामुळे शहरवासियांची तहान भागविणारा बिंदुसरा प्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. यामुळे नदीला देखील पूर आला आहे. बीड जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने दमदार हजेरी लावली. याच पावसामुळे बीड शहराची तहान भागवणारा महत्त्वाचा बिंदुसरा प्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. मे महिन्यामध्ये अवकाळी पावसाने गेल्या आठ ते दहा दिवसांपासून दमदार हजेरी लावली. या धुवाधार पावसामुळे बीड जिल्ह्यामधील छोटे मोठी धरण आता फुल झाले आहेत. यामध्ये बीड शहराचे तहान भागवणारे महत्त्वाचे धरण म्हणजे बिंदुसरा प्रोजेक्ट ओव्हरफुल झाल्याने त्याच्या सांडव्यावरून पाणी ओसंडून वाहताना पाहायला मिळत आहे. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.